My father is in the office. My father is at the office. सांगा बरं, कोणते दोन वाक्य, दोन्हीपैकी कोणतं वाक्य बरोबर आहे? नाही ना येते? अवघड वाटते का? पुन्हा एकदा बघा. My father is in the office. माझे वडील ऑफिसमध्ये आहेत. My father is at the office. माझे वडील ऑफिसमध्ये आहेत. मग यातलं कोणतं वाक्य बरोबर आहे? आहे की नाही? गोंधळ होतोय ना? हाच गोंधळ दूर करण्यासाठी आज मी घेऊन आलेली आहे preposition In, On आणि At. हे तीन preposition अत्यंत महत्वाचे आहेत आणि ह्या प्रिपोजिशनसाठी नेमके वाक्य कोणते, नेमका त्याचा अर्थ कसा, कुठे वापरावं इन, कुठे वापरावं On, कुठे वापरावं At. आणि हा तर गोंधळ नेहमीचाच आहे. आता इथे इन आहे, इथे At आहे, मग यापैकी कोणतं वाक्य बरोबर आहे आणि चूक आहे असं विचारल्यावर मग तर गोंधळ वाढतोच. पण आता हा सगळा गोंधळ दूर करायचा असेल तर पाहूया preposition तीन, In, On आणि At. अतिशय अतिशय सोप्या मेथडनी मी तुम्हाला सांगणार आहे. बोर्डवर तुम्हाला चार्टही दिसतच असतील, फक्त समजून घेऊया क्विकली आणि सोप्या शब्दामध्ये, जेणेकरून तुमचे हे तीन preposition कधीच चुकणार नाही. पहा, इंग्रजीमध्ये साधारणतः 250 प्रिपोजिशन्स आहेत. या 250 पैकी 70 preposition हे नेहमीच्या वापरामध्ये पुन्हा पुन्हा येतात, नेहमी नेहमी वापरले जातात. पण त्याही पेक्षा अजून सोपी गोष्ट म्हणजे हे जे तीन preposition आहेत हे खूपच जास्त वेळेस आपण वापरतो. जाता येता प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे तीन preposition वापरायचं काम पडतं आणि ह्या तिन्ही preposition मध्ये खूपच गोंधळ उडतो. चला तर तो गोंधळ दूर करूया. सो बघा, इथे हे दोन वाक्य मी लिहिलेले आहेत, My father is in the office आणि My father is at the office. मी प्रश्न विचारला होता यापैकी कोणतं वाक्य बरोबर आहे, चूक आहे. तर स्टुडंट्स, हे दोन्हीही वाक्य करेक्ट आहे, अगदी करेक्ट आहे. मग का बरं हे दोन्ही वाक्य करेक्ट आहे तेही मी तुम्हाला सांगेल आणि आपोआप सुद्धा क्लिअर होईल हे सर्व पाहिल्यावर. तर पहा स्टुडंट्स, सगळ्यात पहिले तर बघूया की what is mean by preposition. Preposition काय आहे? सो स्टुडंट, लक्षात घ्या की हा जो शब्द आहे प्री आणि पोझिशन. पोझिशन या शब्दाचा अर्थ असतो ठिकाण. ओके, पोझिशन म्हणजे ठिकाण. आता बघा, मी या पद्धतीने लिहिते इथं प्री आणि पोझिशन. ठीक आहे. प्री म्हणजे अगोदर, प्री शब्दाचा अर्थ असतो अगोदर आणि पोझिशनचा अर्थ असतो साधारणतः ठिकाण.
सो म्हणजे तुम्हाला काय समजतं इथे की preposition म्हणजे काय? तर preposition म्हणजे असे शब्द जे अगोदर येतात, अगोदर. सो अगोदर कशाच्या अगोदर येतात? तर पोझिशनच्या अगोदर येतात, म्हणजेच ठिकाणांच्या अगोदर येतात. सो यावरून बघा, फॉर एक्झाम्पल In room, room मध्ये. सो आपण जर रूम मध्ये म्हणालो तर आपण लिहित असताना मराठीमध्ये कसं लिहितो आपण? रूम मध्ये, आहे ना, रूम मध्ये. म्हणजे तुम्हाला असं वाटू शकतं की मध्ये हा जो शब्द आहे तो नंतर लिहिलेला आहे, है ना. मी रूम मध्ये आहे, मध्ये, रूम मध्ये. सो मग भाषांतर करताना तुम्ही असं लिहिणार का रूम आणि मध्ये साठी इन? सो नाही, आपल्याला preposition काय सांगतो? प्री म्हणजे अगोदर घ्या, म्हणून मी इथं इन आधी घेतलेला आहे. बघा, हा इन जो आहे तर तो preposition या शब्दाच्या व्याख्येनुसार हा इन आधी घ्यायचा आणि हा रूम नंतर घ्यायचा, म्हणून In room. का? कारण इन म्हणजे अगोदर, प्री, आणि रूम ही एक ठिकाण आहे, ही एक पोझिशन दाखवतो, राईट. सो पोझिशनच्या अगोदर म्हणून प्री, प्री म्हणजे अगोदर, म्हणून मग In room असेल, On the ground असेल, किंवा On the floor असेल, किंवा On Monday असेल, On Sunday असेल, On 22 January असेल, अशा प्रकारे वार, महिना वगैरे आलं तरी सुद्धा, किंवा At bus stop असेल, At the corner असेल, At वकील कॉलनी, अशा प्रकारे एखाद्या कॉलनीचं नाव, गल्लीचं नाव, ठिकाणाचं नाव, यासाठी सुद्धा आपण या प्रकारचे preposition वापरतो. सो एवढं क्लिअर झालं असेल की preposition म्हणजे काय? ठिकाणाच्या अगोदर लिहिलेला शब्द, ठिकाणांच्या अगोदर लिहिलेला शब्द, वेळ दाखवण्यासाठी, ठिकाण दाखवण्यासाठी हे जे शब्द आहेत ते इथे येत असतात. सो थोडक्यात तुम्हाला अर्थ कळालेला असेल की preposition म्हणजे काय. आता हे preposition कोणते कोणते येतात? सो preposition जे आहेत ते साधारणतः तीन प्रकारचे असतात. Preposition of time, preposition of place आणि preposition of movement. Movement म्हणजे हालचाल. सो तीन प्रकारचे असतात, त्यापैकी आज आपण दोन प्रकार पाहणार आहोत, preposition of time and preposition of place. आता ह्या दोन्हीसाठी In, On आणि At हे वापरल्या जातात दोन्हीसाठी. preposition of time दाखवायचं असेल, सो टाइम म्हणजे वेळ, वेळ दाखवण्यासाठी जेव्हा ते वापरले जातात तेव्हा इन पण वापरला जातो टाइम दाखवायला, On पण वापरला जातो आणि At पण वापरला जातो. तसंच प्लेस, प्लेस म्हणजे ठिकाण, ठिकाण दाखवण्यासाठी सुद्धा इन वापरलं जातं, ठिकाण दाखवण्यासाठी सुद्धा On वापरलं जातं आणि At सुद्धा ठिकाण दाखवण्यासाठी वापरलं जातं. म्हणजे बघा, एक गोष्ट क्लिअर झाली की टाइम आणि प्लेस दोन्हीही गोष्टी दाखवण्यासाठी In, On, At वापरतो आपण. क्लिअर? नेक्स्ट, आता मग कसं ओळखायचं बाबा की आपण आता कुठे काय वापरायचं आहे, इन कुठे वापरू, On कुठे वापरू? तर सी, आता त्याच्यासाठी मी तुम्हाला इकडे एक छान सोपी अशी डायग्राम पण दिलेली आहे. त्या डायग्रामवरून कसं लक्षात ठेवायचे सोप्या ट्रिकनं ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्यापूर्वी आधी हे समजून घेऊया. ओके, सो बघा, इन जो आहे टाइम दर्शवण्यासाठी कशा कशा पद्धतीनं वापरला जातो. सो इथं जर तुम्ही पाहिलं तर इन हा महिना दाखवण्यासाठी, वर्ष दाखवण्यासाठी किंवा एखादा मोठा कालावधी असेल, खूप मोठा कालावधी, सो हा कालावधी दाखवण्यासाठी सुद्धा आपण हा वापरत असतो. सो जस्ट अ सेकंड, डायग्रामच्या सहाय्याने मी तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीनं ही गोष्ट समजावून सांगणार आहे. तत्पूर्वी आपण पाहूया की आपण हे वेगवेगळ्या ठिकाणी कशा प्रकारे वापरतो. सो प्लेस टाइम दाखवण्यासाठी बघा कशा पद्धतीने वापरतो. आपण पाहत होतो की खूप मोठा कालावधी जरी आला तरी सुद्धा तो जास्तीचा कालावधी दाखवायचा असेल, सपोज आपल्याला सांगायचं असेल की सेंचुरीज, तुम्हाला एखाद्या शतकामध्ये एखादी गोष्ट झाली असं तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही इन the century किंवा लास्ट शतकात झाली तर इन the last century असं सांगू शकता. तर असा मोठा कालावधी जेव्हा सांगायचा असेल, in the last year, in the last 5 years, असं मोठे मोठे कालावधी सांगायचे असतील तर तेव्हा पण आपण इन वापरत असतो. फॉर एक्झाम्पल बघा, महिन्याचं नाव आपल्याला एखाद्या महिन्यामध्ये काम केलं तर इन ऑक्टोबर. समजा आपल्याला मोठा पिरियड सांगायचा आहे, कोणतं वर्ष सांगायचंय, वर्ष आता खूप मोठा पिरियड आहे, सो इन 2025. आपल्याला खूप मागच्या काळामध्ये पण खूप मोठा कालावधी, so in the past, so in वापरतो आपण, म्हणजे टाइम दाखवण्यासाठी आपण हा वापरतो. On सुद्धा टाइम दाखवण्यासाठी, स्पेशली दिवस, वार आणि सण जर दाखवायचे असतील, सण समारंभ जे आपण साजरे करतो तर त्याच्यासाठी वापरतात. फॉर एक्झाम्पल बघा, On संडे, On मंडे असे तुम्हाला वार सांगायचे असतील तेव्हा आपण On वापरू शकतो. तशाच प्रकारे आपल्याला एखादा ठराविक डे सांगायचा असेल, दिवस सांगायचा असेल की on 6 October, on 6 October, 6 October या दिवशी. सो एक ठराविक असा आपण इथे दिवस सांगतो आहोत. सो दिवस सांगण्यासाठी किंवा सण, उत्सव, वार जेव्हा सांगायचे असतील तेव्हा on, on Diwali, on Holi अशा प्रकारे आपण सणांसाठी On वापरत असतो. सो तशाच पद्धतीनं बघा At कुठे वापरायला पाहिजे. खूप जम्बलिंग होतं हे, On कुठं वापरावं आणि At कुठं वापरावं. जसं इथे मी तुम्हाला दोन्हीही दाखवलेलं आहे, इन पण दाखवलेलं आहे. इन the office म्हटलं तर ऑफिसमध्ये, ओके. आणि At, आता बघा At कुठे वापरतो, एखादं ठराविक पक्क ठिकाण असेल, पक्क ठिकाण, तर त्यावेळेस आपण At वापरत असतो. लक्षात घ्या, इथे इन जो असेल तो आणि At जो असेल तो, यासाठी आपल्याला पक्का ठराविक टाइम लक्षात घ्यायचा आहे, कारण आपण इथे टाइम सांगतो आहोत, पक्का ठराविक टाइम. बघा आता सपोज शाळा आपली 7:20 ला भरते सकाळी, तर फिक्स टाइम आहे तो, फिक्स.
सो असा फिक्स टाइम सांगायचा आहे, मला ठराविक वेळ सांगायची आहे, तेव्हा मी सांगेल at 7:20 AM. किंवा मला सांगायचं आहे की at 10 o'clock, we will meet at 10 o'clock, आपण सकाळी 10 वाजता भेटूया. सो मला ठराविक टाइम सांगायचा आहे, उद्या भेटूया असं मला म्हणायचं नाहीये. मग मी फार ठराविक टाइम सांगते, आपण 10 वाजताच उद्या भेटणार आहोत. So we will meet at 10 o'clock. So असा ठराविक वेळ सांगण्यासाठी At वापरला जातो. तशाच प्रकारे बघा, आपल्याला मध्यरात्री, At midnight म्हणजे ठराविक वेळ, अगदी मध्यरात्रीच भेटणार आहोत आपण, आधी नाही भेटणार आहोत आपण, संध्याकाळी सायंकाळी In the evening नाही भेटणार आहोत आपण, आपण ठराविक टाइम सांगतोय In the midnight. So अशा प्रकारे ठराविक कालावधी, At जो आहे तो ठराविक गोष्टींसाठी वापरला जातो. मग ठराविक टाइम असू दे किंवा ठराविक ठिकाण असू दे, ठराविक, At म्हटलं की ठराविक. ओके, सो आता नेक्स्ट बघूया. आता preposition of place. Place, आता इथं बघा टाइम आहे तर सगळीकडे टाइम दाखवलेले आहे, त्याच्यामध्ये सगळे टाइम दाखवलेले आहेत. आता प्लेस म्हटलं की ठिकाण दाखवलेले आहे. पहा, In शब्द जो आहे तर अशी एन्क्लोज्ड रूम किंवा बंदिस्त अशा प्रकारच्या जागा जेव्हा असतात तेव्हा आपण त्याला In वापरत असतो. सपोज एखादा बॉक्स आहे, बॉक्समध्ये आपण एखादी वस्तू टाकत आहोत तर आपण त्याला In the box म्हणतो, कारण बॉक्स काय, बॉक्स चोहो बाजूनी बंद असतो. In the room, room कशी आहे, चारी बाजूनी भिंती आहे त्याला. सो याला आपण काय म्हणतो, बंदिस्त ठिकाण आहे. तर जिथं जिथं बंदिस्त ठिकाण आहेत, मग घरामध्ये असेल, ऑफिसमध्ये असेल, बाजारात असेल, मंदिरात असेल, सो हे ठराविक असे बंदिस्त असे ठिकाण आहेत. कारमध्ये असेल, टॅक्सीमध्ये असेल, सो हे बंदिस्त ठिकाण आहे. सो असं बंदिस्त ठिकाणामध्ये आहे असं जेव्हा आपल्याला सांगायचं, म्हणजे प्लेस सांगायचं आहे आपल्याला, सो त्यावेळेस आपण त्या बंद जागेसाठी In वापरतो. फॉर एक्झाम्पल In Pune, पुण्यामध्ये आहे मी. आता पुणे तुम्ही म्हणाल मॅडम पुणे काही बंदिस्त जागा असते का? नाही, परंतु मोठी स्पेस आहे ती. मोठ्या स्पेससाठी सुद्धा बघा, मोठ्या बंद जागा दोन्हीसाठी, मोठ्या जागा असतील तरी आपण In वापरतो आणि त्या बंद जागा असतील तरी आपण In वापरतो. म्हणजे दोन गोष्टी झाल्या, मोठ्या जागेसाठी आणि बंदिस्त जागेसाठी आपण In वापरतो. सो मोठ्या जागेसाठी मी In लिहिलंय. आता In आणि इथे At बघा. सो पुण्यामधलंच हे एक ठिकाण आहे तुलसीबाग. तर तुलसीबागमध्ये मी आहे असं जर सांगायचं आहे, I am in Pune. तू कुठे आहेस? Where are you? I am in Pune. मी पुण्याला आहे, मी पुण्यामध्ये आहे. सो मी म्हणेल मी पुण्यामध्ये आहे म्हणजे मी पुण्यात कुठेही असू शकते. ओके, पुणे खूप मोठं आहे तर मग पुण्यामध्ये मी कुठेही असू शकेल, तर तेव्हा मी In वापरेल. का? कारण ती मोठी जागा आहे म्हणून. पण मी पुण्यातल्या ठराविक पॉइंटवर जर असेल तर त्यावेळेस आपल्याला At सांगावं लागते. I am at Tulsibag. हो, पुण्यात आहेस, पण पुण्यात कुठे आहेस? ठराविक प्लेस सांग कुठे आहेस. तर मग तेव्हा म्हणावं लागेल I am at Tulsibag किंवा I am at Shaniwarwada. मी शनिवारवाड्याला आहे. म्हणजे ठराविक ठिकाण तुम्हाला जेव्हा सांगायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही At वापरणार. सपोज मी म्हणते आहे की I am in Parbhani, मी परभणीमध्ये आहे, पण परभणीत कुठे आहात? सपोज मी सांगते आहे की मी वकील कॉलनी येथे आहे, परभणीमधल्या वकील कॉलनी येथे आहे, तर मी म्हणेल I am at Vakil Colony, मी वकील कॉलनीमध्ये आहे. ओके, सो अशा वेळेस आपण ठराविक पोझिशन सांगण्यासाठी At वापरतो. बघा, इथे आपण ठराविक टाइम दाखवण्यासाठी सुद्धा At वापरलं होतं. ठराविक हा शब्द लक्षात ठेवा, ठराविकसाठी At. So आता तुम्ही याच्यामध्ये कसं लक्षात ठेवू शकता, तर At, At, ट मध्ये ट. सो At confuse जर होत असेल तर At ट हा जो आहे तर तो हा ठराविक मध्ये पण टच येतो, येतो की नाही? सो At मध्ये ठराविक, In किंवा On याच्यामध्ये टी नाहीये, टी फॉर टी असं लक्षात ठेवा. हा टी आणि ठराविक मधला हा टी, टी एच मधला. सो असं काहीसं कॉम्बिनेशन करून तुम्ही ते ट्रिकने लक्षात ठेवू शकता की At हा ठराविकसाठी असतो. ओके, सो ठराविक टाइम असेल, ठराविक ठिकाण असेल. तशाच प्रकारे बघा इथं in garden, in the garden, मोठी गार्डन प्लेस मोठी असते, सो म्हणून मोठ्या प्लेससाठी In, म्हणून In the garden. आता तशाच प्रकारे In the car, बंदिस्त आहे कारमध्ये, सो म्हणून in the car, in the box, in the room, in the market, market मोठा प्लेस आहे म्हणून. आता बघूया आपण On कुठे कुठे वापरतो आपण. सो On जो आहे तर एक जनरल जर आपण ऑनचा अर्थ लक्षात ठेवला तर On म्हणजे काय असतं माहिती का, की On म्हणजे वर, पण कसं वर, तर चिकटून वर. ओके, सपोज माझा हा हात आहे, सो मी माझा हात जो आहे तो मी माझ्या डोक्यावर ठेवला. बघा मी डोक्याला हात चिकटवलेला आहे, माझ्या डोक्यावर हात टेकवलेला आहे, है ना, टचमध्ये आहे तो माझ्या डोक्याला. सो मग मी काय म्हणेल, my hand is on my head, on my head. बघा On my head, माझ्या डोक्यावर आहे हात माझा. आता हा हात जर मी अगदी असा वर केला तर याला मी On नाही म्हणणार, my hand is on my head नाही म्हणू शकत. तर इथे मला म्हणावं लागेल my hand is over my head, my hand is over my head, किंवा तुम्ही इथं अबोव पण वापरू शकता. आता हे खूप बारकावे आहेत ह्याच्यामध्ये की अबोव कसं, अबोवचा अर्थ पण वरच आहे, ऑनचा अर्थ पण वरच आहे, ओव्हरचा अर्थ पण वर आहे, अपॉनचा अर्थ वर आहे, On टूचा अर्थ वर आहे. सो हे जे सगळे समान अर्थाचे preposition असतात ते मी एक दिवस घेऊन येईल अजून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. सो हे आपण आधी बेसिक बघूया. ओके, सो आता बघूया मग On अजून कुठे वापरतो आपण, तर सपाट पृष्ठभाग. मी हेच सांगत होते की On my head, तर हेड जो आहे तो एक पृष्ठभाग आहे, सो त्या पृष्ठभागावर जर असेल तर आपण त्याला म्हणतो On. फॉर एक्झाम्पल, आता इथं पण मी सपोज हे डस्टर ठेवलेले आहे, हा एक सपाट पृष्ठभाग आहे, नोटबुक आहे. सो नोटबुकवर मी अशा पद्धतीनं डस्टर ठेवलेला आहे, तर मला म्हणावं लागेल on the notebook. My duster is on the notebook. हा चिकटून आहे. पण हे वर जर घेतलं तर आता इथे मी On नाही म्हणू शकत, कारण या दोन्हीच्या मध्ये अंतर आहे. ओके, सो अंतर असेल तेव्हा आपल्याला ओव्हर घ्यावं लागतं. सो आता तशाच प्रकारे बघा, On the roof. आता रूफ म्हणजे गच्ची, छतावर आपण उभे असतो, आपण टचमध्ये असतो छताला, आपण हवेत उडत असतो का गच्चीवर आहोत म्हणजे? नाही. सो म्हणून On the roof. Okay, तशाच प्रकारे On the wall. Suppose आता माझा हा बोर्ड वॉलवर आहे, तर तो वॉलला चिकटून आहे. सरफेस, वॉल हा एक सरफेस आहे, त्याला तो चिकटून आहे. सो म्हणून इथं म्हणतात मोठ्या सरफेसवर असेल तर on the wall. My board is hanging on the wall. Okay, तशाच प्रकारे व्हेकल्ससाठी सुद्धा On वापरला जातो. आता तू कुठे आहेस? On a bus. मी एका बसमध्ये आहे. आता इथे मध्ये शब्दासाठी On वापरलेले आहे, मी बसमध्ये आहे. In the bus, तुम्ही अगदी एक्झॅक्ट बसमध्ये बसलेला असेल तर तुम्ही इन पण वापरू शकता, पण On हा शब्द व्हेकल्ससाठी सुद्धा वापरला जातो. आता मी At तर सांगितलं तुम्हाला, पक्क ठिकाण जर असेल ठराविक, जसं की At Tulsibag असेल, किंवा तुम्हाला म्हटलं मी घरी आहे, मी घरी आहे म्हटल्यावर मी काय म्हणेल? I am in the house किंवा I am in the home, मी घरात आहे, किंवा I am in the room, मी रूममध्ये आहे. पण रूममध्ये किंवा घरी जेव्हा मी म्हणते, रूममध्ये पेक्षा मी जेव्हा म्हणेल की I am in the home, मी घरी आहे. पण कोणीतरी आपल्याला विचारेल, पण घरी म्हणजे कुठं आहेस, घरी म्हणजे कुठं आहेस, कोणत्या रूममध्ये आहेस का कुठे आहेस, फिक्स पोझिशन सांग का गच्चीवर आहेस, कुठे आहेस. सो त्यावेळेस मी सांगेल, कदाचित सपोज मी गेट जवळ असेल तर मी म्हणेल I am at gate, I am at gate. मग I am in the gate नाही म्हणायचं, मी कुठे आहे, गेट जवळ आहे, फिक्स पोझिशन सांगते मी, मी कुठे आहे, I am at gate, I am at the roof, मी छतावर आहे. सो ठराविक ठिकाण सांगायचं त्यावेळेस सिच्युएशननुसार आपल्याला ठराविक ठिकाणासाठी At वापरावं लागतं. तसंच at the bus stop. Okay, so clear झालं आता की टाइम दर्शवण्यासाठी सुद्धा हे तीन preposition वापरतात, तसंच प्लेस दाखवायला, ठिकाण दाखवायला सुद्धा वापरतात. कुठे वापरतात तर प्री म्हणजे अगोदर घ्यायचं असतो प्लेसच्या. तो आता बघूया आपण की हे काय बरं डायग्राम लिहिलेलं आहे. आता ह्या डायग्रामच्या मदतीनंच ऍक्च्युअल आपण हे सगळं रामायण जे आहे ते ह्या एका डायग्राम वरून सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो. सो कसं लक्षात ठेवता येतं बघा. आता In, On आणि at, this is very important, लक्षात ठेवा. डायग्रामच्या सहाय्याने कशा पद्धतीनं तुम्हाला हे लक्षात ठेवायचंय, भाराभर एवढं लक्षात ठेवण्यापेक्षा सुद्धा डायग्रामच्या सहाय्याने बघा.
So in, on, at. एक मोठा डायग्राम काढलेला आहे मी, ट्रायंगल काढलेला आहे, In, On, At. आता एका बाजूला मी वेळ दाखवलेली आहे, कारण हे दोन्ही preposition जे आहेत, तिन्ही preposition जे आहेत ते वेळ दाखवायला सुद्धा आणि ठिकाण दाखवायला सुद्धा उपयोगात येतात. मग कसं लक्षात ठेवायचं? तर In जो आहे तो साधारण टाइम, जनरल टाइम सांगण्यासाठी आपण In वापरत असतो. साधारण वेळ दर्शवायची असेल तेव्हा आपण In वापरतो. ठराविक वेळ जेव्हा दर्शवायची असेल, ठराविक वेळ, तेव्हा आपल्याला On वापरायचं असतं. फॉर एक्झाम्पल आपण इथं दिलंय On Sunday, आहे ना. So on every week, week म्हटलं तर नेहमीच आहे ना, नेहमीच. On every week, प्रत्येक वीक, प्रत्येक आठवड्याला. सो मग तेव्हा आपण जो आहे तर तो आपण तेव्हा इथे In वापरतो, कारण ते जनरल स्पेस सांगितलं आपण, जनरल वेळ सांगितला आपण. पण जर ठराविक सांगायचं असेल तर On, त्यातला पर्टिक्युलर कोणत्या दिवशी, On Monday, तर मग आपल्याला ठराविक वेळासाठी On. At केव्हा वापरतो? तर खूपच ठराविक ठिकाण, खूपच ठराविक टाइम असेल, जसं की at 7:20, at 10 o'clock, at midnight, at noon, at day time, अशा पद्धतीनं खूप ठराविक वेळ, खूप ठराविक, अगदी फिक्स टाइमच सांगतो आपण. आपण म्हणतो हो उद्या येणार, उद्या येणार, उद्या येणार. काय उद्या येणार? केव्हा येणार आहे सांग, उद्या म्हणजे टाइम सांग. सो जेव्हा आपण असा फिक्स टाइम सांगतो तेव्हा वापरायचं At. क्लिअर? सो म्हणून खूप ठराविक वेळ. आता बघा हे तुमच्या लक्षात येईल, हा मोठा स्पेस आहे तर साधारणतः जास्तीत जास्त वेळेला आपण In वापरतो. त्यापेक्षा ठराविक वेळ असेल त्यावेळेस आपण On वापरतो. याच्यापेक्षा हा कमी स्पेस असतो, म्हणजे हा कमी वेळेला On ठराविक जागेसाठी वापरला जातो, ठराविक वेळेसाठी वापरला जातो. आणि खूपच ठराविक टाइम असेल त्यावेळेस तो आपण वापरतो At. Okay, so अशा पद्धतीने आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. आता ठिकाणाच्या बाबतीत सुद्धा कसं लक्षात ठेवायचं आपण, तर मोठं ठिकाण असेल, मोठं ठिकाण बघा हा मोठा स्पेस आहे, मोठ्या ठिकाणासाठी असेल तेव्हा आपण In वापरतो. In the room, in the garden, in Pune, मोठ्या मोठ्या ठिकाणांसाठी. त्यापेक्षा छोटं ठिकाण असेल, मोठ्यापेक्षा छोटं ठिकाण असेल, बघा छोटं, मोठ्यापेक्षा छोटं, तर तेव्हा On वापरायचं. क्लिअर? पुन्हा याही पेक्षा छोटं, आता On म्हणजे कसं, On the ground, ground मोठं ठिकाण, पुण्यापेक्षा ग्राउंड छोटं आहे, खूप छोटं आहे. सो मला त्यापेक्षा छोटं ठिकाण सांगायचं आहे तर मग मी On वापरेल, on the ground. Clear? So तशाच प्रकारे त्याही पेक्षा खूप छोटं गोष्ट सांगायची असेल आपल्याला, छोटं ठिकाण सांगायचं असेल आपल्याला खूप छोटं असं, तर त्यावेळेस, किंवा ज्याला खूप छोटं म्हणू, खूप ठराविक ठिकाण म्हणू आपण छोटं म्हणण्यापेक्षा, ठीक आहे, कम्पॅरेटिव्हली छोटं सुद्धा साईजच्या दृष्टीनं, तर खूप छोटं ठिकाण सांगायचं त्यावेळेस At सांगू. जसं मी तुम्हाला म्हणाले की at the bus stop, at the corner, किंवा At Tulshibaug in Pune, पुण्यामधल्या तुळशीबाग या ठिकाणी. सो अशा प्रकारे ठराविक ठिकाण सांगायचं असेल तर त्यावेळेस, खूप छोटं ठिकाण सांगायचं असेल तेव्हा आपण At वापरतो.
बघा, हा डायग्राम खूप महत्त्वाचा आहे. मी एक्सप्लेन तर केलेला आहे, पण तुम्हाला जर नाही समजला तो डायग्राम तर पुन्हा व्हिडिओ पॉज करा, बॅक जा आणि बॅक जाऊन पुन्हा पुन्हा ह्या व्हिडिओचं म्हणजे ह्या एवढ्याच डायग्रामचं सुद्धा तुम्ही पुन्हा पुन्हा एक्सप्लेनेशन ऐका, म्हणजे तुम्हाला काय होईल, पक्क होऊन जाईल. आणि हा डायग्राम समजून घेतल्यावर पुन्हा हे एक्झाम्पल पहा, निश्चित समजतील. कुठं लिहायला पाहिजे हे समजत नसेल तर हे पहा, प्रीपोजिशन कुठं लिहित असतो आपण? इन On, In On वगैरे सारखे प्रीपोजिशन कुठे लिहितो? तर आपण पोझिशनच्या आधी लिहितो, म्हणजे टाइमच्या आधी किंवा ठिकाणाच्या आधी. ओके, सो अशा पद्धतीनं आता तुम्हाला लक्षात आलं असेल की प्रीपोजिशन कोणते शब्द असतात आणि ते कुठे वापरतो आपण. सो होप तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला याच्यामध्ये कोणतीही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि हाईप करायला विसरू नका. आणि हो, यामधला सगळ्यात जास्त भाग तुम्हाला कोणता आवडला तोही मला सांगा. दोन चार्ट आवडलेत तुम्हाला का त्यापेक्षा जास्त तुम्हाला डायग्राम आवडला, हे मला जरूर लिहून पाठवा. कारण काय माहिती का, तुम्हाला जर डायग्रामच्या सहाय्याने आवडत असेल तर मी पुढचे व्हिडिओ जास्तीत जास्त डायग्रामच्या मदतीने शिकवण्याचा प्रयत्न करेल, कारण माझा उद्देश असतो की तुम्हाला तो समजावा पाठ. सो स्टुडंट्स, होप आशा करते की तुमच्यासाठी हा अत्यंत उपयुक्त ठरला असेल व्हिडिओ. आणि याच्या पुढचे जर प्रिपोजिशन हवे असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा, त्यावरही आपण व्हिडिओ नक्कीच बनवूया. Thank you so much for watching. Thank you.